शिक्रापूरचे माजी उपसरपंच आणि शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा सल्लागार दत्तात्रय बंडू गिलबिले यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. ही घटना रविवारी 1 डिसेंबर रोजी दुपारी 12:15च्या सुमारास घडली आहे. गिलबिले यांच्या हत्येची बातमी समजताच शिक्रापूरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. मालमत्ता अथवा अनैतिक संबंधांच्या कारणामधनं ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती शिक्रापूर पोलिसांनी दिली आहे. हल्लेखोर यांची नावं आणि संख्या निष्पन्न झाली नाहीये. पोलीस पथक त्यांच्या मागावरती असल्याची माहिती शिक्रापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांनी दिली आहे. माजी सरपंच दत्तात्रय गिलबिले हे दुपारच्या वेळेस आपल्या बंगल्याच्या आवारामध्ये खुर्चीवरती बसलेले असताना आरोपींनी धारदार शस्त्रानं त्यांच्या मानेवरती वार केलेत. त्यानंतर त्यांना पुणे येथे खाजगी रुग्णालयामध्ये नेत असताना त्यांचा मृत्यू झालाय. दिवसा ढवळ्या झालेल्या या हत्येमुळे शिक्रापूर परिसरामध्ये मात्र एकच खळबळ उडाली आहे. सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर.